हॅलो गाईस, तर आता आम्ही चाललो फार्म हाऊसला. तर आम्ही अर्ध्या रस्त्याला निघलो आणि गाडी थांबलो आणि ते सोनल लगेच झोपली पण. आणि जर तुम्ही आधीचा व्लॉग नसतील बघितले तर पहिला ते जाऊन बघा. आणि आता राहा आपल्या कंटिन्यू व्लॉग मध्ये. तर तुम्हाला आता पुढे गेल्यावर भेटू. आता आम्ही पोहोचलो इथं, कोंबड्या घ्यायला थांबलो. पप्पा आणि भाऊ उतरले कोंबड्या घ्यायला. चला भेटू आता आपण जरासंच आहे. पिल्लू, तू कुठे चालले? कोंबड्या आणायला. हॅलो गाईस, तर आताच आम्ही पोहोचलाय आणि दोन गाड्या आमच्या आल्या, अजून एक गाडी यायची बाकी आहे. तर तुम्हाला मी नंतर जरासं फार्म हाऊस दाखवत आहो. आणि आता मज्जा. चला आता खाली जाऊ, बघू, चप्पल घालू. चला पहिला आपण ना वॉटर स्विमिंग पूल बघायला जाऊ. पूल एरिया, झोका पण आहे.
हा ना.
हा मग काय मज्जा, काय मज्जाच मज्जा.
मग काय मग काय
चलो देखते हैं आगे क्या क्या होता है.
चिकू बी आले.
मज्जा. चष्मा बिष्मा लागला जरा.
हा ना. मग काय
कसे दिसता कमेंट करून सांगा नक्कीच.
पाऊस आहे.
ओय बघू, ते बघा एवढंच आहे.
पाणी तरी साफ नाही केलं.
थांबा दाखवतो.
क्लोरीन टाकले त्यांनी.
अरे पण आवरा कुठं क्लोरीन
मग पक्का टाकले क्लोरीन.
मस्त मस्त.
वंड आहे वाटतं बघा.
अरे ज्या काऊर आहे बघ, कुठं वंड आहे.
असा काहीसा आहे फार्म हाऊस. दोन आहेत पालनं, दोन गाड्या लागल्या आणि अजून तिकडं पण एक गार्डन एरिया. चला तुम्हाला समजेलच किती मज्जा येतं. वाटायला लागते. पप्पा बघा बारीक पोरीचा फुगा घेतले. आणि इथं पप्पाचा काम बघा कसं आहे.
हे आण तिला आण.
पप्पा नका. आणि ही बघा आमची चिमुकली बारुक्षी बघ कशी.
तिचा घ्यायचा फोटो घ्या तो.
तर रोनक पण आला तर भिजाला नाही. हिला बघा कशी चिमणीला घेतले पाण्याने टाकत.
हा, असंच आहे.
आया आया आया,
फोटो घे.
हे बघा कशी रडत राहतच नाही. गाईस तुम्हाला दाखवतो आम्ही काहीतरी. हे बघा पप्पांचा ब्रँड.
बँड किंग फिशर.
<laughs> ही पाण्यात नेली तर लढायला लागली लगेच. आणि इथं आता घेतले जेवण करायला. आणि पप्पाचा फोन आले या. हे बघा खोबरा चामटा मिमटा सगळा करायचा. आणि इथं मच्छी मॅग्नेट करून ठेवले. वेदिकेली कोलबी सोलतो. आणि इथं चन्ना कोळीवाडा करायचंय.
इथं मच्छी तलाला मोकट होतील ना मग एक कॉर्नफ्लॉवर तलतील.
घेतले सगळं रेडी करायला. आणि आता आम्ही सगळे जेवायला बिवायला बनवू आणि नंतर जाऊ. हे बघा मम्मी सगळे घेतले मच्छी तलाला बघा पापलेट आणि अजून बरंच काही बी आहे, मला नाव नाही माहित.
खोबरा सगळं टाकू.
आणि इथं मटन बिनी काय करायला घेतले मटन. आणि इथं अजून चामट्या चालू आहेत.
हा मग मसाला टाकू.
मटन करत मटन.
बघू रेश्मा, हल्दी मसाल्याचा डबा दे तिथले.
आणि इथं मॅग्नेट करून ठेवले.
ए, याच्यात मीठ टाकता का? लागल तर नंतरला घ्या. मीठ चण्यान हाय तसा हा का?
आणि तिकडं मच्छी मॅग्नेट.
नाही हो.
आणि तुम्हाला तिकडे दाखवतो सर. आणि माझा हात लाल लाल झाला, सगळा कलर मिक्स केले. तर कोंबडं बघा. <laughs> चला थोडा आता हे आमची पिल्लू लागलेला आला. आता गरम एवढा होता ना, बोलून फायदाच नाही. चलो देखते हैं आगे क्या होता है.
लाराचा काय आहे? तू अंग धावला कशाला आले मी इथं?
मनीष, व्हिडिओ काढले ना तुझी एकटीची.
ऐ, का, जा.
ए मोनी,
आता काही येते, काही बोलते का नाही?
काय काय बोलायचं तो म्यूटच होणार आहे.
तोंडावरून हात फिरवा.
खाली नाही घुसला मी डायरेक्ट.
ही लढायला लागली,
भिजवली.
ही बी एक लढायला लागली.
हे टोपी घाला, टोपी.
खांद्यावर बस भाऊच्या, भाऊच्या खांद्यावर.
या या या.
नाही काय करत, इथं बस, मग इथं बस, इथं बस. अरे खाली नको बसू.
पाणी.
आणा आणा तिला पुस्तक.
दीदीला बसवायला घेतले.
ए, जरा थांबा ना.
हे थांबा थांबा जरा.
ते बघा रडतो नुसती पाण्यात बसवायला घेतले का.
नीता,
या या या, घे तुझी शूटिंग घे.
ती दिसणार पण नाही त्या गाडीच्या ह्याच्यात.
दादाने घेतले तिला.
दीदी, हे गो
ही बघा कशी पानाला लढतं नाही तर खेळत. हो तिला नुसता उभा पाहिजे. अ, दीदी इकडे बघ, ऐ हे बघ. ते बघा यांचे काय दोघांची मस्ती चालले. चष्मा याचा गेला पाण्यात. चलो आता मी पण जात आहो. चला जाऊ. जेवायला घेतलं आता पिल्लू घेऊन जेवायला. कसं तिकडं लागलेलं झाले आणि घ्यायचं जेवायला जा घे. इकडे जेवताना अर्धी आणि भाऊ आणि छोटे आहेत थाळमध्ये. आणि आता आपण तुम्हाला मी दाखवते इकडे चिक्कूचं आणि फणसाचं आंब्याचं झाड आहे. चिक्कू असं ना हात लोटतात आहेत, तुम्हाला मी दाखवते. जरा अवतारला जरा इग्नोर करा, भारी पोरी वाटते इथे खेळत होते भांडी भांडी. हे बघा मम्मीचा गेले पिल्लूनी बघा सगळं भरले झोली. हे बघा फणस दिसत का? हा हे बघा किती लटकले. चला अजून पुढं कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉग मध्ये. आम्ही जाम मज्जा केले. जरा दाखवता नाही आला, फोन पण चार्जिंगला होता, चार्जिंग पण नव्हती. हे बघा कसं हाटच हा इथे बघा
लोक फार्म हाऊस येतात, मज्जा करायला. आम्ही येतात चिकू घ्यायला. चलो.
चाललं ते चिकू घेऊ. हे बघा अजून मम्मी पप्पा आणि पिल्लू कशी चालले बघा. आणि चप्पल बघा छोटीची घालून आली ती.
चलो तुम्हाला दाखवते. ही बघा बघा, आवडी मोठी चप्पल घालून आली. अशी पागल पोर आहे माझी. मी घातले. मी परत चाललो तुमच्यासाठी, मी आलेलो दाखवायला. मी एवढं मस्त वाटतं ना इकडं, छान. आता आम्ही जाणार टेंट मध्ये मज्जा करायला. तर तुम्हाला आमची किती मजा वाटते. तुम्ही ना व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ स्किप करू नका. फटाफट फटाफट तुम्ही व्हिडिओ बघा. तुम्हाला आमची मजा कसा भेटला. सगळ्यांचं झालं जेवण. चलो फिरायला. मज्जा करता. आणि ती झोपली मस्तपैकी, तिला झोली बांधले. मम्मी तिला झोका देत. पालनाच लागतं. अशी हसत बघा कशी, झोपले तरी हसत मांजर. <laughs> पूल मध्ये मस्ती करून झाली. लाईट गेलेली म्हणून व्लॉग बनवला नाही. आणि आता परत घेतले तळायला. कुक भाऊ, छोटी, रोनक आणि मी खाताव आणि सगळ्यांना देताव. आणि इथं चटणी बनवायला घेतली. चटणी केलेली ती घरी आहे, म्हणून आता नवीन. चला,
चष्मा
कुठं पण गेला तरी कामा करायलाच लागतात.
मग काय
जन्मशे लागताय यो काम नाही खायचा करायचा.
बांगड्या घातल्या.
आणि इथं बसल्यान अजून चिकन पण तळायचं आहे, पण मॅरिनेट करायला घेतले. हे बघा, चालू आहे प्रोसेस सगळी. <laughs> आता घेतलंय चिकन तळाला. भाऊ तलतो. दोन पिशव्या भरल्या आणि इथं छोटीने घेतलं सॅलेड करायला. इकडं सॅलेड मोठा. मिनी मिनी सगळं सगळं डेकोरेट केले. तर संदेश आणि चिकन तळायला घेतले आणि चना कुठे गेला? इथं चना कोळीवाडा करून ठेवले आणि इथं मम्मीने घेतले कोलपी लपेटा. आणि बघू शकता आम्ही सगळं कसं नाचतात केलेलं आहे बघा.
नको तिला आता जांबेल झाला नको.
बघा. मी नाही गेले. काय ते भटपणा, काय ते भटपणा.
काय मी गेले, तुम्ही गेले आणि रोनकने गेले.
मिनी बी लावले.
काय लावलं?
पहिला मिनी आणून दिले, चटणी आम्ही मिनी आणल्या.
जाऊ दे, केला ना बस झाला.
हा मग
हा,
चलो.
खायचं काम केले.
फुग्गा फुगायला घेतली परत पाण्यात जायचं. चलो. मी पाण्या बिण्या खेळून झाला, जेवलो बिवलो आणि जाम थकल्या म्हणून ओनलीच आहो. आंघोळ करायची बाकी आहे आणि मम्मीचं खाली पत्ती खेळतात. तिकडे तर मी जुगार लावले. ही बघा काम चालू आहे. आम्ही आणि ब्लॉग जरा छोटाच झाले कारण मज्जा करण्याचा दिवस गेला, काही दाखवता आलाच नाही. आणि पुढचा पण डे टूचा पण याच्यातच ऍड करणार आहे, तुम्ही कंटिन्यू नेक्स्ट मध्ये. तर रस्त्याला होतो, जवळच होता म्हणून आता आम्ही आलो देवीच्या दर्शनाला वज्रेश्वरीला. मोठा कधीच बसलेली आम्ही तिथं थांबलेलो सीएनजी भरायला. एवढी लाईन होती, बोलून फायदा नाही. एक तास तिकडेच गेला आमचा. चलो आता जाऊ आपण दर्शनाला वरती, भेटू पुढे. तर परत एकदा कोकण तडक्याला आपण विजिट केलेले आहे. जेवासाठी थांबलो आमच्या गाड्या बसून बसून एवढं वैताग आले ना, काय सांगू. ही एकटीच बडबडत. ही बघा काय एकटीच तिची तीच एवढी पागल पण आहे ती. त्याला जाम भूक लागले, बोलून फायदा नाही. गाडी बसून बसून एवढा वैताग आले ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा. चलो जाम भूक लागले आणि आज गुरुवार आहे म्हणून आम्ही आज व्हेज खाणार आहोत. ही व्हेज खाली, व्हेजच खाऊ बाबा, मी तर व्हेजच खाऊ. कारण की कालच मटन चिकन खाल्ले म्हणून वैताग आले खाऊ. ई लगेच लागले लराला, आलीच नाही तर लराला पाहिजे. झोपले, झोपलं पण उचकत नाही, झोपतं. चलो. तिथं नॉन व्हेज वाले बसल्यान आणि इथं व्हेज वाले बसल्यान आणि इथं आमचं आलेलं आहे. काय झाला? आमचं जेवण झालंय नाही अजून जेवतानाच.